फरीदाबादमध्ये सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरला वरिष्ठ राष्ट्रीय कराटे निवड स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्र संघातून सहभागी झालेल्या Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्राच्या चार खेळाडूंनी आठ सुवर्ण, तीन रौप्य आणि दोन कांस्य पदकांची कमाई केली.
दिल्लीजवळच्या फरीदाबादमध्ये आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी झालेल्या वरिष्ठ राष्ट्रीय कराटे निवड स्पर्धेत महाराष्ट्र संघातील सिद्धी राज्याध्यक्ष हिनं दोन सुवर्ण, समीक्षा घाटगेनं एक सुवर्ण, एक रौप्य, मनशाद उस्तादनं एक रौप्य, श्रुतिका पाटीलनं एक कांस्य पदकाची कमाई केली आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा पार पडली. त्यामध्ये सिद्धी राज्याध्यक्ष हिनं काता आणि कुमिते प्रकारात एक सुवर्ण, एक रौप्य, समीक्षा घाटगे हिनं दोन सुवर्ण, श्रुतिका पाटीलनं एक सुवर्ण, एक कांस्य, तर मनशाद उस्तादनं एक सुवर्ण पदक मिळवलंय. त्यानंतर झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत या खेळाडूंनी आठ सुवर्ण, तीन रौप्य आणि दोन कांस्य अशा एकूण तेरा पदकांची कमाई करत आपलं कौशल्य सिद्ध केलंय. Bharat, Japan, Iran, Uzbekistan, Nepal, Singapore या देशातील आठशे खेळाडूंमधून महाराष्ट्राच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली आहे. या सर्वांना प्रशिक्षक सचिन पाटील यांचं मार्गदर्शन मिळालंय.